जशी कार्यकर्त्यांची गरज भासत असते त्याचप्रमाणे प्रचार साहित्य सुद्धा तितकंच महत्त्वाचं असतं. प्रचार साहित्याच्या माध्यमामधून मतदारांना आकर्षित करण्याचा प्रयत्न केला जातो. विविध पक्षांचे निवडणूक चिन्ह, गळ्यामधले गमचे, झेंडे, टोपी, badges, T shirt, cutout, stickers, pen, फुगे, बाईक रॉड, साड्या असं अनेक प्रकारचं साहित्य हे सध्या बाजारामध्ये आलंय आणि या प्रचार साहित्याच्या माध्यमातून प्रचाराला चांगलाच रंग सुद्धा चढताना दिसतोय. इथला आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी धनंजय दळवी यांनी.
2024चं वर्ष हे निवडणुकांचं वर्ष आहे आणि याच वर्षात आता सुरुवातीला लोकसभेच्या निवडणुकीचा बिगुल वाजलेला आहे. लोकसभा निवडणुकीच्या तारखा जाहीर झालेल्या आहे, आचारसंहिता सुरू आहे आणि अशातच आता मे महिन्यामध्ये 5 टप्प्यांमध्ये निवडणुका होत आहेत आणि याचसाठी प्रचार आणि प्रचारासाठी आता सगळे पक्ष जे आहेत ते तयारीला लागलेले आपल्याला पाहायला मिळत आहे. आपण सध्या मुंबईमध्ये आहोत आणि मुंबईतील हा लालबागचा परिसर आहे जो झेंडे आणि प्रचाराच्या साहित्यासाठी प्रसिद्ध असा हा परिसर आहे. आणि आपण जर पाहिलं तर याच ठिकाणी सर्वच राजकीय पक्षांच्या झेंडे असतील, मफलर असतील, प्रचारासाठी लागणारं साहित्य असेल, यासाठी या ठिकाणी मोठ्या प्रमाणात येत असतात. आपण जर पाहिले तर अपक्ष उमेदवार असतील त्यांचे चिन्हाचे झेंडे किंवा मफलर या प्रचाराच्या वस्तू ज्या आहेत त्या कस्टमाइज करून इथे या ठिकाणी मिळत असतात. आपण जर पाहिलं तर यंदा इच्छुक उमेदवार बरेच आहेत, त्यामुळे या ठिकाणी प्रचारसभा असतील, रॅली असतील, यासाठी लागणारे झेंडे, जाहिरातीसाठी लागणाऱ्या सगळ्या वस्तू आणि ह्या सगळ्या इथे मिळताना पाहायला मिळतात. आपण जर पाहिलं तर सध्या हे मफलर आहेत. महाराष्ट्र नवनिर्माण सेना असेल, शिवसेना असेल, राष्ट्रवादी काँग्रेस, भाजप, वंचित या सगळ्यांचे हे मफलर आहेत, झेंडे आहेत या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात. दुसरीकडे जर पाहिलं तर बॅच असतील, त्याचबरोबर किचन आहेत, स्टिकर आहेत, अशा विविध गोष्टी, टोपी असेल, अशा विविध गोष्टी ज्या आहेत त्या या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात. अगदी 16 रुपयापासून 2 रुपयापासून या गोष्टींची सुरुवात होते. कुर्ते असतील ते 120 रुपयांपासून सुरू होत आहेत, साड्या असतील तर 300 रुपयांपासून सुरू होत आहेत. अशा विविध गोष्टी आहेत. फुगा असेल, पेन असेल, बाईकला लागणारा झेंडा असेल, त्याचं स्टँड असेल, त्याचबरोबर साडी असेल, गळ्यातील दुपट्टे असतील, रुमाल असतील, झेंडे, टोप्या, त्याचबरोबर जर पाहिलं तर अशा प्रकारचे हे जे बॅच आहेत, आपण हे बॅच पाहू शकतो. हे विविध पक्षाचे बॅच जे आहेत ते देखील आपल्याला इथे स्वस्त दरात पाहायला मिळेल. त्यामुळे नक्कीच जर पाहिलं तर आता लोकसभेच्या निवडणुकीची ही रणधुमाळी सुरुवात झालेली आहे आणि यामध्येच आता प्रचार आणि प्रसारासाठी लागणाऱ्या ज्या साहित्य आहेत त्यासाठी बाजारपेठा सजलेल्या पाहायला मिळतात. आपण जर पाहिलं तर दुकानांमध्ये खरेदीसाठी मागणी वाढलेली आहे. पक्षांचे उमेदवार जे आहेत त्यांचे कार्यकर्ते या ठिकाणी यायला सुरुवात झालेली. कुठेतरी 2 ते 3% महागाई जे झाले असल्याचं दुकानदार सांगतात. त्यामुळे नक्कीच यंदाच्या या निवडणुकीत वेगवेगळ्या शक्कल ज्या आहेत त्या जाहिरातीसाठी लढवल्या जातात आणि त्यातच जर आपण पाहिलं तर निवडणुका आयोगाने जाहिरात आणि प्रचार प्रसारासाठी रक्कम देखील निश्चित करून दिली. याच रकमेमध्ये आपल्याला जाहिरात जो प्रचार आणि प्रसार आहे तो करायचा आहे. त्यामुळे नक्कीच या सगळ्यामध्ये लक्ष देताना आता हा जो प्रचार आणि प्रसार आहे तो कशा प्रकारे करतायत ते पाहणं महत्त्वाचं असतील. पण त्याआधी जर आपण पाहिलं तर या सगळ्या प्रचार आणि प्रसारासाठी लोकसभेच्या निवडणुकीच्या आणि एकंदरीत या संपूर्ण निवडणुकीच्या प्रचारासाठी हे बाजारपेठ सजलेली आपल्याला पाहायला मिळत आहेत. व्हिडिओ जर्नलिस्ट कविता गिरीसह धनंजय दळवी, pudhari news, Mumbai.